मी आज रोजी मान्य अध्यक्ष साहेब यांना समक्ष जाऊन निवेदन दिलं की जे काय मध्ये माझ्यावरती जे काही एफ आय आरमध्ये ना माझं नाव गोवण्यात आलेलं त्या गो नावासंदर्भात मान्य अध्यक्ष साहेबांना मी विनंती केली निवेदन दिलं की ह्या गुन्ह्याशी आपण सखोल तपास करून या तपासाचा पूर्ण कुठल्या तरी प्रशासकीय अधिकारी चांगला उच्चस्तरीय अधिकारी नेमावा व याचा पूर्ण तपास चांगल्या योग योग्य रीतीने करण्यात यावा जेणेकरून माझं नाव जे काय त्या ठिकाणी गोवाल्यात गेलं याच्याशी माझा कुठलाही काही संबंध नव्हता मी ज्या दिवशी घटना घडली त्या दिवशी मी बाहेरगावी माझ्या कुटुंबासोबत होतो तर मी आल्यावरती चार दिवससाठी मी बाहेरगावी गेलो होतो मी आल्यावरती आज आज अधीक्षक साहेबांना जाऊन भेटलो तर त्यांना विनंती केली की साहेब याच्यामध्ये जे काय राजकीय लोकांनी जो काही व्यवसायाच्या बाबतीत हा एक दोन कर्मचाऱ्यांमधला कथित वाद आहे याच्यामधला कुठलाही मालकांचा वाद नाही व कुठलाही राजकीय वाद नाही पण याला एक राजकीय वळण देऊन त्यांनी आमचं खोतकर कुटुंबियाचं नाव कसं खराब होईल याचा प्रयत्न करण्यात गेला माझी एक या लोकांना एक विनंती आहे की आपण जर व्यवसायात जर सक्षम होत नसाल खोतकर कुटुंबियाचं नाव घेऊन आपण जो काही नाव खराब करायचं काम करतात हा एक उद्योग तुम्ही थांबवला पाहिजे हा एक व्यवसाय जो काय आम्ही करतो आमच्या आईवडिलांनी खोतकर साहेबांनी आम्हाला स सगळ्यांनी स एक शिकवून दिलेले की व्यवसाय हा चांगल्या पद्धतीने करायचा असतो व आपल्याकडे जो काही ग्राहक येतो याला आपल्या आपुलकीने व चांगल्या योग्य निर्मळ मनाने त्यांना जे आपण सेवा दिली पाहिजे ही जर सेवा त्यांना जमत नसेल तर त्याला आमचा काही दोष नाही यांचा कुठला व्यवसाय चालतो नाही चालतो त्याबद्दल कुठली काय आम्हाला काही कोणाची पार्श्वभूमी ही सांगण्याची काही गरज नाही पण आमचा जो काय संदीप उद्योग समूह आता एक चांगला ब्रँड आम्ही उभा केला आहे ह्या ब्रँडशी कुठेतरी जोडायचं आणि कुठलं तरी नाव लावून आपलं नाव तू आपलं नाव खराब कसं करता येईल हा सगळा त्यांचा खाटाटोप चालतो तर मी त्यांना एक विनंती करतो की आपण जी काय कॉम्पिटिशन करायची ही एक व्यावसायिक म्हणून करायला पाहिजे कुठंतरी नाव खराब करत याची कुठली काही गोष्ट काही करायला नाही पाहिजे आपल्याला एक सर्वांना एक त्यांना एक मी एक शुभ विनंती करतो व्यवसायात कॉम्पिटिशन करा हे खोटे नाट्य आरोप करून व जे काय राजकीय लोकांनी जे काय काल परवा जे काय निवेदनं दिली गेली यांचा एक बालिश बुद्धीचा व त्यांच्या कल्पनेची एक कीव येतील की हे ये एक व्यावसायिक व्यवसायातल्या कर्मचाऱ्यांचा कथित वाद आहे याचं कुठंतरी राजकीय त्याला वळण द्यायचं व वळण देऊन आपली कशी पुळी भासता येईल हा सगळा प्रकार उद्योग करायचं त्यांचं काम केलं आहे आणि एक मॅनेजर दोन मॅनेजर गेल्याने आमचा कुठल्याही व्यवसायात काही फरक पडत नाही की आमच्याकडे जवळजवळ मोठ्या प्रमाणात जवळ हजार ते बाराशे लोकांचा स्टाफ आता आहे त्याच्यामुळे कोण एक दोन जण गेले तर आम्हाला कुठलाही काही फरक पडत नाही पण ह्या लोकांना वाटतं की यांचे कुठ काही लोक जर घेतले तर आपला व्यवसाय चालेल अशातला कुठलाही उद्योग होता कामा नाही आपल्याला आपलं लकलाभ आम्ही आमचा व्यवसाय प्रामाणिक करतो आम्ही आमचा आमचा लकला आम्हाला आमचं लाभ मिळतो एवढीच आम्हाला तुम्हाला एक विनंती आहे की आमचं नाव घेऊन कुठंही खराब आमचं नाव घेऊन आपली उंची वाढवायचा प्रयत्न काय करू नये व आपण जो काय माझ्या बाबतीतला जो काय खोटा गुन्ह्यामध्ये माझं नाव गोवणं गौने गेलं गोवण्यात गेलं आहे यासाठी मी अधीक्षक साहेबांना विनंती केली की याचा योग्य तो तपास होण्यात यावा व आम्हाला योग्य न्याय मिळण्यात यावा कारण की आता इथून पुढेही लोकांना काहीतरी भांडवल पाहिजे कोतकर कुटुंबियाचं नाव घेतल्याशिवाय यांचे कुठलीही पुढी भाडल्या जात नाही त्याच्यामुळं यांनी यांचा उद्योग थांबावा